आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
कुणीतरी शहिदांच्या पुतळ्याला रस्ता द्या हो, शहिदांच्या बापाची शासनाला आर्त हाक. लोकप्रतिनिधींचे चॉकलेट तर प्रशासनाच्या उडवाउडवीची उत्तरे. माना येथील युद्धात शहीद झालेले संजय खंडारे यांच्या स्मारकाकडे व घराकडे जाण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे जागोजागी बंगाली काट्यांचे झुडूप वाढल्यामुळे व शहीद स्मारकासमोरील मुस्लिम धर्मियांची अक्सा मस्जिद बाजूला काटेरी झुडपे वाढल्यामुळे लोकांना जाण्या येण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. त्याकरता स्मारकाकडे व मस्जिदकडे जाण्या येण्यासाठी रस्ता द्या हो असा टाहो शहीद खंडारे यांच्या वडिलांनी भावूक होऊन अशी मागणी प्रशासनास केली आहे. हकीकत अशी की अक्सा कॉलनी ही भरगच्च हिंदू व मुस्लिम नागरिकांनी भरलेली आहे. याच अक्सा कॉलनीत अक्सा मस्जिद व शहीद संजय खंडारे यांचं स्मारक आहे. या मस्जिद व स्मारकाकडे जाण्यासाठी नागरिकांना रस्ताच उपलब्ध नाही. प्रशासनाने तात्पुरत्या या रस्त्यावर मुरुम व गोटे टाकून नागरिकांच्या तोंडाला पाणी पुसली, मात्र पावसाळ्याच्या वेळेस येथील नागरिकांना जाण्या येण्यास अडचणी निर्माण होत आहेत. एकीकडे प्रशासन आपल्याला म्हणते की शहीदांसाठी लागणारा निधी हा कमी पडू देणार नाही व धार्मिक असो वा मुस्लिम यांच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत, परंतु पावसाळ्याच्या दिवसात मुस्लिम जेव्हा मस्जिदमध्ये नमाज पडण्यासाठी जातो त्यावेळेस मुस्लिमांच्या कपड्यावर गाट्याचे डाग व शितोडे उडतात, तेव्हा कुठे गेली ही धार्मिक भावना? शहीदांच्या स्मारकाकडे अनेक गावातील नागरिक शहीदाला नमन करावयास जातात, त्यावेळेस चिखलातून व गोट्यातून नागरिकांना जावे लागते, त्यावेळेस कुठे गेले हा शहीदांचा अभिमान? या सर्व गोष्टी लोकप्रतिनिधींनी आपापली भाकर शेकून घेण्याकरता काय, असा माणा येथील नागरिकांचा प्रशासनास प्रश्न निर्माण झाला. जर दोन महिन्यापर्यंत हा रस्ता झाला नाही तर अक्सा कॉलनीतील सर्व हिंदू मुस्लिम बांधव व शहीद संजय खंडारे यांचे वडील आमरण उपोषणास बसतील, असं आमच्या प्रतिनिधींशी शहीद संजय खंडारे यांचे वडील सुरेश खंडारे यांनी बोलताना सांगितले.